सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि छान अशी माऊलींची आजच्या दिवशी पूजा केलेली आहे. तर कलश पूजन केलेलं आहे, त्यासोबत स्वामींना पंचामृतनी अभिषेकसुद्धा घातलेला आहे. सकाळपासून खूप छान पूजा सेवा झाली. रात्री दोनपर्यंत तुम्ही सर्वांनी लाईव्ह नामस्मरण केलं, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर बघा माऊलींनी खूप सुंदर अशी, आता वस्त्राचं म्हणाल तर एकही वस्त्र स्वामींनासुद्धा घालायला राहिलं नाही, कारण गुरुपौर्णिमा असल्यामुळं सर्वात प्रथम सर्व ताईंना प्रायोरिटी दिली, म्हणजे सर्व ताईंना प्राधान्य दिलं होतं, कारण त्यांच्या घरी सुद्धा स्वामींची पूजा होणं खूप गरजेचं होतं. आणि त्यामुळं बघा स्वामींना वस्त्र राहिलेच नाही, पण स्वामी समजून घेतात आणि स्वामी बघा किती गोड हसतायत. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती बऱ्याच ताईंना हवी असते, तर बघा स्वामींनी आशीर्वाद दिलेला आहे फूल देऊन. त्याचबरोबर बघा विष्णू लक्ष्मींची सुद्धा छान सेवा झालेली आहे आणि गुरुपद स्वामींनी दिलं, कारण नारळावरून फूल खाली टाकलं, हे तुम्ही व्हिडिओमध्ये शॉर्ट बघालच. तर रात्रीचा खूप मोठा अनुभव आहे बरं का. आज गुरुपौर्णिमा आहे आणि आम्ही रात्री दोनपर्यंत लाईव्ह नामस्मरण करत होतो. तर सारखा बाहेरून दरवाजा वाजला, आवाज यायचा दोन तीन वेळा, आणि जसं आपल्या इथं व्हायचं तसंच लाईव्ह बऱ्याच ताईंच्यासोबत सुद्धा काल असं घडलं. तर बघा तुळजाभवानी माता इथं विराजमान आहेत आणि अशी छान अशी गुरुपौर्णिमेची आजची पूजा झालेली आहे. तुम्हाला रात्रीचा अनुभवसुद्धा शेअर करायचा आहे की रात्री साडे अकरा वाजल्यापासून आपण साडे दहा ते दोनपर्यंत रात्री लाईव्ह नामस्मरण करत होतो आणि त्याच्यामध्ये दोन वेळा स्वामींनी नामस्मरणाला उपस्थिती दिली होती आणि स्वामींनी स्वतः प्रचिती दिली की मी तुमचं नामस्मरण स्वीकारायला आलो आहे. तर आजची अशी छानशी पूजा होती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण बघा भरपूरसं आज काम होतं, त्यामुळं व्हिडिओ टाकायलाच वेळ भेटला नाही, कारण भरपूरशा आज तुम्हाला माहिती आहे की अन्नदान वगैरे असं भरपूरसं काम करायचं होतं मला आणि त्यामुळं व्हिडिओ खूप लेट आला आहे, पण समजून घ्या, कारण कसं होतं आज स्टाफला सुट्टी आहे, बाकी घरातले भरपूरसे कामं वगैरे करावी लागतात आणि सगळ्या गोष्टी एकटीने करायच्या म्हटल्यावरती थोडासा वेळ लागतो. आता बऱ्याचशाच ताई विचारतात की ताई हे त्रिपुरा सुंदरी माता आहेत बरं का, विश्वसुंदरी इंद्रायणी असं म्हणतात. ज्यांची इच्छा असते ते माझ्या देवघरामध्ये माझ्याकडून सेवा करून घेतात. हा आत्तापर्यंतचा खूप मोठा माझा अनुभव आहे बरं का. त्यांची इच्छा होती म्हणून त्यांनी माझ्याकडून देवघरामध्ये सेवा करून घेतली. तर अशी ही आजची गुरुपौर्णिमेची पूजा होती आणि बऱ्याचशाच ताईंनी आज गुरुपद घेतले स्वामींचं. त्यासोबत स्वामींचा तुम्ही नामस्मरण अखंड करू शकता किंवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत वाचू शकता किंवा गुरुचरित्रातला कोणताही अध्यायाचं सुद्धा पठण तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. तर असंही गुरुपौर्णिमेचा आजचा छान असं पूजा आणि स्वामी माऊली किती गोड दिसत आहेत बघा.
फरची टोपी, कोल्हापुरी साज, शॉल असं सुंदर स्वामी तयार झालेले आहेत. त्याचबरोबर बघा सुंदर असा तुम्हाला भरपूर पूजा किंवा साहित्य वगैरे मिळते घरपोच. बऱ्याचशाच ताईंनी रात्री मला मेसेज केले, सकाळी केले. धनलक्ष्मी कुंचनची भरपूर ताईंनी खूप छान अशी सेवा केलेली आहे. अशी छान सेवा करा आणि त्या सेवेचा अनुभव तुम्ही स्वतःसुद्धा घ्या. कारण बघा कोणती सेवा कधीही भगवंताची केलेली वाया जात नाही असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. तर ज्या ज्या ताईंनी छान छान पूजा केली त्यांचे तर व्हिडिओ मला मिळालेलेच आहेत आणि ज्या ताई छान छान सेवा करतायत त्यांच्यावरती स्वामींची कृपा सदैव राहू दे हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची छान पूजा झाली, स्वामींनी नैवेद्यसुद्धा ग्रहण केला. त्याचबरोबर बघा बारामतीच्या अपर्णा ताई आहेत, त्यांनी भेट दिलेला आज ड्रेस घातलाय. आज योग आलेला आहे गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती. तर त्यांनी स्वामी सेवेमधून हा वन पीस मला भेट दिलेला आहे, जो की पल्लवी शिवशाही नेटवर्कमधून आलेला आहे. कारण शिवशाही नेटवर्कमध्ये सगळ्या साड्या किंवा वन पीस वगैरे छान असतात, म्हणजे क्वालिटी खूप चांगली असते. तर आज बघा माऊलीने खूप सुंदर असं व्हिडिओ तुम्हाला दाखवलं की शॉल घातलेली आहे आणि स्वामी माऊलींनी फरची टोपी घातलेली आहे आणि आज गुरुपौर्णिमा आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंनी लाईव्ह नामस्मरण केलं रात्री दोन वाजेपर्यंत, भरपूर मोठं नामस्मरण झालं. तर ताईंनी भरपूर म्हणजे काहीतरी अकरा साडे अकराला आम्ही नामस्मरण चालू केलं आणि दोन वाजेपर्यंत सर्वांचं नामस्मरण झालं. आणि नामस्मरणच्या मध्ये मध्येच दरवाजा वाजायचा, म्हणजे जसं आमच्याकडे व्हायचं तसंच ज्या ताई शेवटपर्यंत लाईव्ह होते त्यांना सुद्धा असा अनुभव आला बरं का, म्हणजे स्वामी साक्षात नामस्मरण स्वीकारायला रात्री आले होते. तर आम्ही सर्वांनी बघा गुरुपौर्णिमा असल्यामुळं आम्ही सर्वांनी रात्री दोनपर्यंत सर्वांनी लाईव्ह नामस्मरण केलं. त्याचबरोबर बघा नामस्मरणासोबतच स्वामींना बारा वाजता लाडू वगैरे भरवले. म्हणजे स्वामींचं म्हणजे स्वामी आपले गुरु आहेतच, स्वामी गुरु आहे, स्वामी आई आहेत आणि स्वामी आपलं सगळं काय आहेत. त्यामुळे बऱ्याचशाच ताईंनी बघा स्वामींचं खरंच मनोभावे नामस्मरण केलं आणि मला सुद्धा खूप चांगलं वाटलं की भर भरपूर ताई माझ्यासोबत रात्री दोनपर्यंत नामस्मरणामध्ये होत्या. स्वामींनी रात्री अगदी आम्हाला दोन वेळा दर्शन दिलं, एकदा नाही. कारण बघा एवढ्या शांततेमध्ये आम्ही नामस्मरण स्वामींचं अखंड करत होतो आणि स्वामी ते नामस्मरण ऐकत होते. कारण भक्ती जर आपण मनापासून केली तर भगवंतापर्यंत नक्की पोचते. त्यामुळे तुम्हा सर्वांना पण गुरुपौर्णिमेच्या स्वामीमय शुभेच्छा. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये स्वामींच्या कृपेने चांगला प्रकाश पडू दे, तुमचीसुद्धा चांगली प्रगती होऊ दे, त्यासोबत तुमच्यावरती सुद्धा स्वामींची कृपा होऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आता बघा बऱ्याचशाच ताईंना माझ्या देवघरामधलं भरपूरसं पूजा साहित्य आवडतं, कारण हे सगळं जे पूजा साहित्य आहे ते स्वामी मूर्ती आर्टमधलं आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर आज खूप छान अशी माऊलींची पूजा झालेली आहे आणि मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटलं. त्यासोबत बघा भरपूरशा नवीन ताई आहेत की त्या स्वामी सेवेमध्ये नवीन आहेत आणि त्यांनी सुद्धा आज गुरुपद घेऊन स्वामींची सेवा चालू केलेली आहे. तर स्वामींचं अखंड नामस्मरण हीच खूप मोठी सेवा आहे. मी नेहमी बघा अखंड नामस्मरण का करते, कारण तुमचा सव्वा लाख वेळा जप झाल्यानंतर तुम्हाला त्या जपाची प्रचिती आणि अनुभव हा नक्की येतो. त्यामुळे बघा अकरा माळी म्हणजे दोन अगरबत्त्या लावून संपेपर्यंत तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे.
आणि रोज करायचं आहे बरं का, सकाळ संध्याकाळ. कारण ह्या कलियुगामध्ये जेवढं नामस्मरण कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि भरपूरशा ताई ज्या असतात त्यांना नामस्मरण करायला जमत नाही किंवा नामस्मरणामध्ये बसल्यावरती लक्ष लागत नाही, मन लागत नाही, असं भरपूरशा ताईंचं होतं. तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला, तर मन एकाग्रत करण्यासाठी दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत. शांत एक आसन घ्यायचं आहे आपल्याला, दुसरं आसन स्वामींना टाकायचं आहे. छोट्याशा वाटीमध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि स्वामींना आमंत्रण म्हणजे स्वामींना बोलवायचं आहे की माऊली मी तुमचं नामस्मरण करते, तुम्ही नामस्मरण स्वीकारायला या. तर बघा असं करा तुम्ही, दहा दिवसानंतर तुम्ही स्वतः मला अनुभव सांगाल की स्वामी आपल्याकडे ही सेवा करून घेतात आणि मनापासून जर तुम्ही सेवा करत असाल तर तुमचं नामस्मरण स्वीकारायला माऊली नक्की येतात. तर अशी गुरुपौर्णिमा एकदम साध्या पद्धतीने ह्यावेळेस साजरी केली. कारण कसं होतं की तुमच्या ऑर्डर कामाचा खूप लोड असतो, तुमच्या घरामध्ये पूजा व्हावी, तुमच्या घरामध्ये दिवा तुपाचा लागावा, तुमच्या घरामध्ये स्वामींची छान छान पूजा व्हावी, स्वामींना वस्त्र मिळावे किंवा तुमचं देवघर बघून माझ्या मनाला खूप प्रसन्न वाटतं. स्वामींनी फुल टाकलं बघा, तुमचं देवघर बघून मन प्रसन्न होतं. तर स्वामींनी फुल टाकले बरं का, काहीतरी म्हणजे असंच गुरुपौर्णिमेत स्वामींनी मला आज भेट दिली बरं का, गुरुभेट असं म्हणू आपण. तर आई स्वामी यांनी भेट दिली, ती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. फुल टाकलं बघा आत्ता, म्हणजे खूप वेळचं ते ठेवलेलं आहे. कारण आमच्या आयुष्यामध्ये आम्ही कोणती गोष्ट खरेदी केली किंवा आम्ही काही आणलं किंवा आम्ही काही घेतलं तर सर्वात प्रथम आम्ही स्वामींना दाखवतो किंवा स्वामींसमोर ठेवतो, स्वामींना सांगतो. कारण आमच्या आयुष्यामध्ये आमच्या घरातले थोर व्यक्ती हे आमचे स्वामी आहेत आणि स्वामी आमचं सगळं काय आहे. त्यामुळं आम्हाला एखादा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही स्वामींनाच विचारतो. मग स्वामी फुलाच्या रूपामध्ये का होईना उत्तर हे नक्की देतात बरं का. तुम्ही सुद्धा अनुभवा, कारण स्वामी म्हणजे साक्षात आपण त्यांना अनुभवतो, कारण साक्षात ते आपल्या घरामध्ये आहेत, आपल्या घरामधले एक फॅमिली मेंबर आहेत. त्यामुळे आमच्या घरामध्ये कोणतीही पहिली नवीन गोष्ट आली की आम्ही स्वामींना दाखवतो. म्हणजे ती आमची नसते, स्वामी कृपेनंच ती आम्हाला मिळाली असते किंवा स्वामींनीच दिलेली असते आणि फिरून स्वामींपाशी सगळं जातं. पण माऊली म्हणजे आमचं सर्वस्व आहे, आमचं सगळं काय आहे. तर बघा आईचं रूप स्वामींना देताना मी भरपूरसे कानातले घालते स्वामींना, जसं की हार घालते, भरपूरशा गोष्टी घालते, पण हे कानातले सर्वात प्रथम मी स्वामींना आईचं रूप देण्यासाठी घालणार आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती मला स्वामींनी गुरुभेट आणि माझ्या आईने मला भेट दिली आहे, कारण स्वामी म्हणजेच आई आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, तुमच्या दादाची नेहमी एक इच्छा असते की स्त्रियांच्या अंगावरती अलंकार असावेत आणि आवडतं. आणि कसं होतं, कधी कधी व्हिडिओ मी करते किंवा आपल्या घरामध्ये स्टाफ असतो आणि खूप शेड्यूल बिझी असतं, कारण आम्ही घरातून या सगळ्या गोष्टी करतो, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे भरपूरशा काही गोष्टी म्हणजे आवडतच नाहीत शक्यतो, म्हणजे जास्त करून असं सिम्पल साधं राहायला चांगलं वाटतं. आणि ह्या गोष्टी घालायच्या वगैरे म्हटल्या म्हणजे भरपूरशा ताई म्हणतात की ताई तू छान व्हिडिओ कर आणि तू साडीमध्ये छान दिसते, रोज वेगवेगळ्या साड्या घालत जा. पण काय होतं माहिती आहे का, उरक उरक म्हणजे जेव्हा आपण ठरवतो ना उरकायचे किंवा व्हिडिओ करायचे तेव्हा आपल्या घरामध्ये सगळा स्टाफ असतो, त्यामुळं त्या गोष्टी शक्य होत नाहीत. जसं आहे तसं मी प्रेझेंट तुमच्यासमोर नेहमी करते. पण आज अपर्णा ताई आहेत बारामतीच्या, त्यांनी हा वन पीस भेट दिलाय स्वामी सेवेतून. कारण कसं असतं माहिती आहे का, तुमचं जेव्हा चांगलं होतं किंवा तुम्हाला काहीतरी अनुभव येतो किंवा तुम्हाला छान वाटतं, तुम्ही सुद्धा म्हणजे भेट देणं गरजेचं नसतं, पण आपण निमित्त आहे, पण आपल्या माध्यमातून एखाद्याला चांगलं मार्गदर्शन मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. त्यामुळे आपल्याला देता येईल तेवढं आपण एखाद्यासाठी चांगलं द्यायचं, चांगलं करायचं, कारण चांगल्या कर्माची फळं ही नेहमी चांगली असतात, हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर स्वामींनी बघा त्यांच्या सेवेतून लाख मोलाची माणसं मला भेटवली आणि लाख मोलाची माणसं मला मिळाली. त्यामुळे अपर्णाताई तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांची इच्छा होती की मी हा ड्रेस घालावा, म्हणजे एक दहा बारा दिवस झाला असेल हा ड्रेस आलेला आहे, पण आज योग आलाय, कारण आज गुरुपौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी मला हा घालायचा होता. तर अशी स्वामींची सेवा झाली. स्वामींनी सुद्धा बघा आशीर्वाद दिला. एवढ्या वेळ मी ती वस्तू दाखवली स्वामींना, तर स्वामींनी फुल म्हणजे दाखव दिलं नाही, आणि आता व्हिडिओ चालू केला की लगेच स्वामींनी फुल टाकून आशीर्वाद दिलाय. तर तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल. आणि माऊली खरंच खूप खूप गोड दिसतात. जेव्हा आपण स्वामींना सजवतो, जेव्हा आता तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याचशाच ताई म्हणजे बरेचसेच असे निगेटिव्ह लोक आहेत की जे देवाला मानत नाही, अध्यात्माला मानत नाही आणि त्यांच्या घरामध्ये अगदी कधी अगरबत्ती दिवासुद्धा लावला जात नाही, असे लोक भरपूर कमेंट वगैरे करतात. तर तुम्ही सुद्धा स्वतः मला कमेंटमध्ये सांगा की एवढी छान आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडली, देवाला नैवेद्य दाखवला, त्याचबरोबर देवाला फुलाची रास हे केली, आपण वस्त्र घालतो, म्हणजे त्यांना काहीच नको आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्या मनाला एक प्रसन्नता आणि एक समाधान मिळतं आणि घरामधलं वातावरण सुद्धा आपल्या एकदम पॉझिटिव्ह राहतं आणि छान मनाला छान वाटतं. म्हणजे मनाला समाधान हे पैशाने मिळत नाही किंवा मनाला समाधान हे तुमची किती प्रॉपर्टी ह्याच्याने मिळत नाही. मनाचं समाधान हे इथंच भेटतं आणि गुरुच्या चरणामध्येच सगळं काय आहे हे तुम्हा सर्वांना पण माहितीच आहे. तर जेव्हा जेव्हा स्वामींची सेवा करतो, जेव्हा जेव्हा बघा आज तुम्ही माझं देवघर बघताय, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूरदा बघता, तेव्हा कसं वाटतं, एवढ्याची काही गरज आहे का, एवढी फुलं दोन तीन तास लागतात सगळं देवघर क्लीन करायचं, आसन टाकायचं, सगळे देव चंदन पावडरने स्वच्छ करायचे, त्यासोबत स्वामींना तयार करायचं, त्यासोबत कलश आपला सजवायचा, त्याला नथ घालायची, त्याला मंगळसूत्र घालायचं, त्यासोबत बघा सगळी भांडी स्वच्छ घासायची. म्हणजे जे मनाला प्रसन्नता वाटते, निर्मळता वाटते, ते पैशामध्ये त्याचं कम्पॅरिझन नाही होऊ शकत. त्यामुळे बघा तुम्ही जर पूजा साहित्य घेताय, सगळ्या पूजा करताय, तर त्याचं समाधान हे तुम्हाला नक्की मिळतं. आणि कसं आहे, आपण चुकीच्या गोष्टीसाठी पैसा खर्च करत नाहीये. खूप काही चुकीचे मार्ग असतात जो पैसा खर्च होतो. आता बघा ही बिशी योजना का चालू केली, स्वामी मूर्ती आर्टमध्ये बिशीची योजना का चालू केली. बऱ्याचशाच ताई बघा कामाला जातात आणि त्या पैसे साठवून ठेवतात, पण दोन तीन तास की त्यांचे मिस्टर डायरेक्ट ड्रिंक करायला ते पैसे घेऊन जातात. मग त्यामध्ये की आमच्या कष्टाचा पैसा ताई असाच कुठेतरी जातो, त्यापेक्षा आम्ही आध्यात्मिक गोष्टी घेऊन आम्ही सेवा करतो, त्यातून आमची प्रगती होते, आम्हाला चांगलं वाटतं, तुमच्या अगरबत्त्या घरामध्ये प्रसन्न वाटतं, तुपाच्या दिव्याने सेवा केली, जप केला, आमच्या मनाला समाधान मिळते. मग ह्या कुठेही गोष्टी मिळतात असा विषय पूजा साहित्याचा नाही आहे किंवा बिझनेस व्यवसायाचा नाही आहे, तर हा विषय आहे की मनाच्या समाधानाचा, मनाच्या सुखाचा आणि घरामधली पॉझिटिव्हिटी, सकारात्मक सकारात्मकता आणि आपण त्या गोष्टीने का होईना देवाकडे ओढले जातो. कारण तुम्ही आमच्याकडे जेव्हा काही ऑर्डर करता तेव्हा तुमची एक्साइटमेंट असते की कधी आमच्या घरी येते ताई, कधी कुरिअर येणार आहे, आम्हाला कधी मिळणार आहे आणि आम्ही कधी पूजा करतोय. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघून तुम्ही तशी पूजा करण्याचा प्रयत्न करताय आणि तुम्हाला सुद्धा ह्या पूजेचं समाधान मिळतं, ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. त्यामुळे आपला पैसा योग्य मार्गी कामी कारणी लागतोय ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण चुकीच्या मार्गाने पैसा जायला वेळ लागत नाही. त्यामुळे बऱ्याचशाच ताई अशा आहेत की त्यांना पूजा साहित्य घ्यायचं असतं, पण काय होतं की एवढे पैसे नसतात किंवा ते साठवून साठवून घेतात. त्यामुळे स्वामी मूर्ती आर्टमध्ये बिशी योजना आपण चालू केलेली आहे आणि बिशी योजनेचे काही नियम आहेत. पाच महिने तुम्हाला ती बिशी भरायची आहे, एक हजाराची आहे, दोन हजाराची आहे. फक्त ज्या ताईंची खूप रिक्वेस्ट होती त्या त्यांच्यासाठी मी रात्री चालू केली गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती. आणि गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंची बिशी आतापर्यंत एक वीस मेंबर बिशीमध्ये झालेली आहेत. त्याबरोबर बघा तुम्ही ती पाच महिन्याची खरेदी करू शकता, त्यासोबत तुम्हाला एक गिफ्टसुद्धा मिळतं आणि त्या त्या पैशापेक्षा तुम्हाला जर जास्त मोठी खरेदी करायची असेल, तुमचे पाच हजार जमा होतात तर त्याच्यापेक्षा अजून काही खरेदी तर त्याच्यात अजून पैसे ॲड करून तुम्ही खरेदी करू शकता. त्यासोबत ही बिशी पाच महिने असणार आहे आणि ज्याला मध्येच बिशी बंद करायची असते तर तेवढं सामान घेऊन सुद्धा तुम्ही बिशी क्लोज सुद्धा करू शकता. फक्त कसं आहे की पाच महिने आपण ठेवलेले आहे, बऱ्याचशाच टाइम वर्षाची ठेवा, तर काही ताईंची वर्षाची असते, काही ताईंची पाच महिन्याची असते. कारण आपण बघा भरपूरशा गोष्टी चांदीच्या, आध्यात्मिक पूजा साहित्य वगैरे हे आपण घेऊ शकतो त्याच्यामध्ये, किंवा एखादं नाही का आता ही मोठी मूर्ती जी स्वामींची बऱ्याचशाच ताईंना हवी असते, तर ही मूर्ती नाही आहे, साक्षात माऊली आहे. तर ही मूर्ती जी आहे ती आम्ही खास कस्टमाइज करून बनवून घेतो. त्यांचे रेखीवपणा, कोरीवपणा, साक्षात स्वामी बसलेत घरात असं जाणवतं. आणि भरीव आहे बरं का, वजन खूप आहे. ज्या ताईने आपल्याकडं स्वामींची आपल्याकडून मूर्ती घेतली त्या ताई कमेंटमध्ये सांगतीलच की मूर्ती कशी आहे. त्यामुळे बऱ्याचशाच ताईंनी बिशी लावली, म्हणजे स्वामींची मूर्ती, वस्त्र, टोपी, अलंकार हे सगळं एकदम त्यांना बिशीमध्ये पाहिजे. त्यामुळे बघा तुम्ही आज आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत पण बिशी लावू शकता. सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला खरेदी करता येतात. आणि मध्ये मध्ये अगरबत्ती वगैरे काय लागलं तर तुम्ही असं ऑर्डर करू शकता, पण बिशीमध्ये तुम्ही खूप मोठं काय घ्यायचं असतं तुम्हाला. तर हे सगळ्या ताईंसाठी ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये आम्ही बिशी योजना चालू केली. सगळ्या ताईंच्या खूप मेसेजेस होते की ताई तुम्ही असं करा, कारण भरपूरशा ताई भरपूर पैसे साठवतात पण असं ते खर्च होतात असं त्यांचं मत आहे. त्यामुळे ज्या ताईंना खरंच घेणं शक्य होत नाही भरपूरशा गोष्टी, त्यांच्यासाठी बिशी योजना आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये बिशी लावायची आहे. ज्यांना लावायची इच्छा आहे, इच्छुक आहे त्यांनी लावली तरी चालेल. आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंनी बिशी लावली. अपर्णा बारामती ताईंनी सुद्धा लावलेली आहे, त्यासोबत पल्लवी ताई आहेत, त्यासोबत बघा ठाकूर ताई आहेत, त्यासोबत मोना मोनाली ताई आहेत. भरपूरशा ज्या ताई आहेत त्यांची आज बिशी झालेली आहे. त्यामुळे बघा बिशीचा असे काही नियम आहेत, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला बिशीचे काही नियम तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितलं, ती प्रोसेस कशी आहे आणि कशा प्रकारे ती बिशी तुम्हाला लावायची आहे, सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला मिळेल.
तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा स्वामींचं तुम्हाला आपल्याला फुल स्वामींनी दिले ते तुम्हाला बघायचं आहे. तर बघा इथं असं स्वामींनी फुल देऊन आशीर्वाद दिलेला आहे माऊलींनी, कारण आमच्या घरामध्ये जे काही नवीन येतं ते स्वामींना आम्ही सर्वप्रथम दाखवतो, सांगतो, कारण हे सगळं माऊलींच्या कृपेमुळेच होतं आणि माऊली सगळं करतात, निमित्त मात्र आपण असतो, पण माऊलींनाच द्यायचं असतं आपल्याला काही ना काही. मग मी प्रत्येक वेळेस सांगते की स्वामी सेवेतून इतकं तुम्हाला काही मिळतं की तुम्हाला कधीही मागायची गरज पडत नाही. विश्वास ठेवा, स्वामी खूप काही देतात, घेण्यासाठी आपले हात कधी कधी कमी पडतात. तर बऱ्याचशाच ताईंनी स्वामींचं आज गुरुपद घेतलंच असेल. तर आज नवीन सेवेकरी भरपूर तयार झालेत, कारण मूर्त्यांचं भरपूर बुकिंग होतं बरं का. आज पण भरपूर मूर्ती आलेल्या आहेत गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती, पण काय झाले की ओपन केलेले नाही आहेत, कारण टीम नाही आहे आज आणि भरपूर मूर्ती आहेत, त्यामुळं मूर्त्यांचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. भरपूर जी स्वामींची साक्षात बसलेली मूर्ती ती तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघताय, स्वामी आलेले आहेत आपल्याकडं. ज्यांना ही मूर्ती हवी आहे त्या ताईंनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्यासोबत बऱ्याचशाच ताईंना पूजा साहित्य हवं असतं, बऱ्याचशाच ताईंना शिवलिंग हवं आहे, गळती हवी आहे. त्यासोबत ह्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या एका ताईंच्या ऑर्डरच्या आहे. बघा बाप्पा किती गोड दिसत आहेत. तर दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ज्या ताईंना अशा छान छानशा मूर्त्या हव्या, विष्णू लक्ष्मी, त्यासोबत बघा ही लक्ष्मी जी आहे त्याचं मटेरियल मार्बल पावडरमध्ये आणि गोल्ड प्लेटेड आहे. दत्तगुरू बघा, त्रिमुखी दत्त, आणि छान अशा सगळ्या मूर्त्या आपल्याकडं रेखीव कोरीव मिळतात बरं का. आपल्याकडल्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या रेखीव कोरीव आहेत. ज्या ताईंना पारद शिवलिंग हवं, त्यासोबत पूजा साहित्य हवं, त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आता तुम्ही मला विचाराल की ताई हे काय आहे, तर ही त्रिपुरा सुंदरी आहे. कारण काय माहिती म्हणजे तुम्हाला माहिती आहे का की सगळे देवी देवता सेवा करून घेतात म्हणूनच त्यांच्यापर्यंत आपण पोचतो, ह्याचा अर्थ असा होतो. कारण कोणाकडूनही सेवा करून घेत नाही. तर बघा त्रिपुरा सुंदरीची सुद्धा माझ्या देवघरामध्ये छान अशी सेवा होतीये. तर स्वामींनी नैवेद्यसुद्धा ग्रहण केला आहे, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा असा मसाले भात ग्रहण केलेला आहे माऊलींनी. आणि आज खूप स्वामींना मिठाई आली, म्हणजे भरपूर नवीन सेवेकरी आज आले, कोणी फोटो नेला, कोणी मूर्ती नेली आणि त्यांनी भेटायला भरपूर जण आले, पण मिठाईसुद्धा भरपूर आणली होती. आज स्वामींनी आज खूपच मिठाई <laughs> खाल्लेली आहे आणि स्वामींची आज खूप मज्जा आहे, कारण त्यांचे सेवेकरी त्यांना भेटायला येत आहेत. त्यामुळे असंही आज गुरुपौर्णिमा साजरी झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.